Nagraj Manjule यांच्या सैराट सिनेमाने अनेकांची आयुष्य बदलली. मराठी सिनेमाने एक इतिहास रचला आणि दुसरीकडे कलाकारही रातोरात स्टार झाले. या सिनेमाने सगळ्यांनाच पैसा, प्रसिद्धी सगळं काही भरभरून दिलं. केवळ आर्ची आणि परशा साकारणाऱ्या रिंकू आणि आकाशलाच नाही तर सर्व सहकलाकारांना एक वेगळी ओळख मिळाली. त्यापैकीच एक म्हणजे अभिनेता Tanaji Galgunde. तानाजीने साकारलेला प्रदीप बनसोडे उर्फ लंगड्या आजही प्रेक्षकांच्या मनात आहे. सैराटनंतर तानाजीचं आयुष्य बदललं आणि तशाच अडचणीही वाढल्या. याच अडचणीविषयी तो सकाळला दिलेल्या पॉडकास्टमध्ये बोलला आहे. सैराटनंतर पैसे मिळाले, पण जवळच्याच मित्रांनी आर्थिक फसवणूक केल्याचं दुःख त्यानं व्यक्त केलंय. तानाजी म्हणाला, सैराट नंतरचा प्रवास जसा चांगला होता तसाच त्रासदायकही होता. अनेक वाईट माणसं भेटली. या चुकीच्या माणसांमुळे माझं खूप आर्थिक नुकसान झालं. सैराट झाल्यानंतर माझ्याकडे चांगले पैसे येत होते. मला सिनेमांसाठी विचारणा होऊ लागली होती. इव्हेंट्स मिळायचे, त्यातून बऱ्यापैकी पैसे येऊ लागले. पण त्याच काळात मला माहीत नव्हतं की त्या पैशाचं नेमकं करायचं काय. आपण गावाकडची माणसं, आपल्याला पैशाबाबत अज्ञान असतं. आपल्याला खरंच काही माहीत नसतं की त्या पैशाचं करायचं काय. त्यावेळी काही मित्र माझ्याकडे आले आणि आपण काहीतरी व्यवसाय करूया, आम्हाला एवढे एवढे पैसे दे असं सांगितलं. तर काहींनी आम्ही गुंतवणूक करतो, तुला अमुक एवढे पैसे मिळतील असंही सांगितलं. यासाठी मला पैसे दे, ह्याला पैसे दे असं करत मित्र यायचे. काही मित्र म्हणायचे की आम्हाला पैशांची गरज आहे, मदत कर, मी तुला पैसे परत करेन. असं करत करत मी सगळ्यांना पैसे देत गेलो. एक वेळ अशी आली की माझ्याकडे काहीच पैसे उरले नव्हते, हात रिकामे झाले. आता मला कळतंय की ती माणसं फक्त पैशांसाठी आली होती, तोच त्यांचा उद्देश होता आणि आता पैसे घेऊन ते गायब झालेत. या सगळ्याचा मला प्रचंड मानसिक त्रास झाला. ते माझा फोनही उचलत नाहीत. काहींनी तर मला ब्लॉक केलंय आणि हेच सगळे माझ्या जवळचे मित्र होते. यातून मी एकच गोष्ट शिकलो, नाती टिकवायची असतील तर नात्यांमध्ये व्यवहार करू नये आणि जर व्यवहार केलास तर तो असा असावा की दिलेले पैसे परत नाही मिळाले तरी ते सोडून देता येईल एवढी आपली ऐपत हवी. अशा शब्दात तानाजीने आपला कटू अनुभव सांगितला आहे. तानाजीसोबत घडलेल्या प्रकाराविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि मराठी सिनेविश्वातील ताज्या अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.